हर्ष होतोय आणि तो कोणत्या गोष्टीचा असेल तर आज जे कर्तव्य हा यमधर्म करतोय ते स्वतःच्या कर्तृत्वाने मिळवलेलं आहे. स्वर्ग साम्राज्यात लवणासुरानं आक्रमण केलं, देवदेवतांना हतबल करून सोडिलं. त्याच वेळी देवतांच्या मदतीसाठी कोण गेला असेल तर तो हा सूर्यपुत्र विक्रम. मागचा पुढचा विचार न करता देवतांना सहाय्य केलं, त्याच लवणासुराचा घात केला. त्याच वेळी शिवशंभो महादेवानं आपल्या कार्यात मला समाविष्ट करून घेतलं. या विश्वाच्या ठाई प्रत्येक दिवसा 1.25 लक्ष प्राण्याचा जन्म होतोय. त्याचप्रमाणे 1.25 लक्ष प्राण्याचं हनन करण्याची जबाबदारी शिवशंभो महादेवांची आणि हीच जबाबदारी याच विक्रमावर देण्यात आली. एवढंच नव्हे, हे दक्षिणेकडचं वेगंत राज्यवैभव मला बहाल केलं. यम ही संज्ञा आमच्या देहाला प्रदान करण्यात आली आणि याच कर्तृत्वाचं समाधान केवळ हा यमधर्म करतोय. नित्यशः नित्यशः ज्याची आयुष्य मर्यादा संपते त्याची आयुष्य मर्यादा हाच आपला यमधर्म भाषानं ज्या देवाचा भक्त असेल तिथपर्यंत घेऊन जातोय. आणि म्हणूनच आज समाधान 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 होतोय.
जीवन सुख दुःखाची जाळी, जीवन सुख दुःखाची जाळी, त्यात अडकले मानव कोळी, त्यात अडकले मानव कोळी, एकाने दुसऱ्यास गिळावे, एकाने दुसऱ्यास गिळावे, हाच जगाचा न्याय खरा, हीच जगाची परंपरा, फुलता पाऊल करा, तुझ फुलता पाऊल करा, तुझ फुलता पाऊल करा. जीवनातल्या मुसाफिरा तू, जीवनातल्या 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 मुसाफिरा तू जपू नका पाऊल करा, तू जपू नका पाऊल करा, तू जपू नका पाऊल करा.
मुनिश्रेष्ठ, या यमपुरीचं आपलं स्वागत आहे. हा यमधर्म आपल्याला नमस्कार करतोय.
आशीर्वाद.
या अस्मी विराजमान म्हणतोय.
हे यमधर्म, तू केलेल्या स्वागताला मी भारावूनच गेलोय, कारण दक्षिणेत आगमन झालं आणि दक्षिणेचा जर का विचार केला असेल तर कोण हे यमदूत ज्यांचे आयुष्य मर्यादा संपले त्यांचे प्राणहरण करतायत, आणि पुण्यवान जर का प्राणी असेल तर त्याचे प्राणहरण करण्यासाठी तू जात असतो.
मुनिश्रेष्ठ, मुनिश्रेष्ठ कर्तव्याच हे आमच्या माती दिलं गेलंय आणि ते परिपूर्ण करणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे.
आणि म्हणूनच विश्व कार्यासाठी तुझा हातभार आहे, अनन्य साधारण असं तुला महत्व आहे. कारण यम म्हटल्याच्या नंतर प्रत्येक मनुष्य प्राणी घाबरत असतो. पण काय झालं माहितीये का, मी इथं जो आलोय तो सहज नव्हे रे, मुद्दाम यावं लागलं.
या यमपुरीचा पावलात पडली आहे ती केवळ मुद्दामून.
याला कारण एकच आहे, विश्व कार्यासाठी प्रत्येक देवतेच्या माथी जबाबदारी आहे.
असा कोणता प्रयत्न आहे?
इतर देवतांप्रमाणे तुझ्याही माथी जबाबदारी आहे. पण मी विचार करतोय कोणता माहितीये का, विश्वगडी विस्कळीत होते की काय असा प्रश्न निर्माण झाला.
हा प्रश्न आजच्या दिनी आपल्या अंतर्यामी का निर्माण व्हावा?
याला कारण आहे, हे मी का म्हणालो, ज्याची आयुष्य मर्यादा संपते त्याचे प्राणहरण करण्याची जबाबदारी तुझी.
खरंय,
पण आज जर का पाहिलं असेल तर त्याची आयुष्य मर्यादा संपत आलेली आहे, पण त्याचे प्राण हरण करणं तुला शक्य नाही.
अशक्य असं काय? आणि या विश्वाच्या पटांगणावर अशी कोण व्यक्ती आहे जिचे प्राण हरण करणं आम्हाला असंभव आहे?
याला कारण आहे, अरे मृकुंड ऋषी आणि त्यांची पत्नी मरुतमती ही शिवभक्त आहे, पार्वती परमेश्वराची भक्ती नाही. आणि आईनं त्याला आशीर्वाद दिला होता, पुत्रवती भव.
आणि पुत्रवती भव असा आशीर्वाद दिल्याच्या नंतर त्यांच्या म्हणे नशिबातच पुत्र संतान होतं, पण आईनं आशीर्वाद दिल्या कारणानं त्यांना पुत्र झाला आणि तो मार्कंडेय. पण मार्कंडेयाचा जन्म झाला, पण ज्यावेळी आशीर्वाद आईनं दिला त्यावेळी पार्वती परमेश्वराने म्हणजे भोलानाथाने पर्याय ठेवला होता, तुला पुत्र संतान मिळेल कारण नशिबात तुझ्या नाही, पण आशीर्वाद आईनं दिला, पार्वतीनं दिला म्हणून तुला पुत्र संतान मिळेल, पण पर्याय ठेवले. आणि ते पर्याय कोणते असतील? अल्पायुषी पण कुशाग्र बुद्धिमत्तेचा म्हणजे हुशार, आणि दुर्गायुषी पण तो मतिमंद. आता हे दोन पर्याय ठेवता क्षणी त्या मुकुंद ऋषीने पर्याय ठेवला तो कोणता असेल तर पहिला अल्पायुष्य असावा, पण तो जर का सुज्ञ असेल, कुशाग्र बुद्धिमत्तेचा असेल तर माझं नावलौकिक जगविख्यात करेल, आणि म्हणूनच मला असा अल्पायुष्य पुत्र दिलास तरी चालेल. मग आता मला सांग, मार्कंडेयाचा जन्म झाला, मरुत्वती आणि त्या मुकुंद ऋषींना पुत्ररत्न झालं. सांप्रत परिस्थितीचा विचार केला असेल, तो सुद्धा शिवभक्त आहे, आयुष्य मर्यादा संपत आलेले आहे. आता तुझं कसं काय?
नारदा, या विश्वाच्या या सृष्टीच्या नियमात ढवळाढवळ करण्याचा अधिकार कुणालाही पोचत नाही.
हो होय.
सत्य ना? देव असो, दानव असो, मानव असो, जे ज्याचं प्रारब्ध आहे त्याच प्रारब्ध त्याला भोगावंच लागणार आहे.
पण प्रारब्ध असताना
असं प्रारब्ध असतानाही जर का देवताच स्वतःच्या मोठेपणासाठी असं पाऊल टाकू लागले तर या सृष्टीचं काय होणार आहे?
हा
या सृष्टीचं राजगाडगं हे सुरळीत चालणार आहे का?
तेच म्हणतोय मी. मग पार्वती मातेने त्याला पुत्ररत्न का द्यावं? आणि दिल्याच्या नंतर आता त्याची आयुष्य मर्यादा संपलेली आहे. शिवभक्त असल्या कारणानं तुझे पाश तिथं पोचतील किंवा नाही ही शंका आहे.
चित्रगुप्ताची बहीण हळी आणि जर का त्या वही त्याच मार्कंडेयाचा मृत्यू हा जर समीप आला असेल, त्याची जर वेळ आली असेल तर मागचा पुढचा विचार न करता आजपर्यंत या ब्रह्माला कधी अधर्म केला नाही.
तर
आणि तो शिवभक्त आहे. जरी माझ्या देवाचा भक्त असला तरी प्रत्येकाला नियमावली सारखे, मग त्याचे प्राण हा यमधर्म स्वतः जाऊन घेणार आहे.
पण यमधर्म मी तुला आत्मविश्वासानं सांगतोय, त्या मार्कंडेयाच्या अवतीभोवती शिवशक्ती आहे. आदिमाया आदिशक्ती हिचा आशीर्वाद आहे. मला तरी असं म्हणायचंय, तू तिथं जाऊन त्याचं काही करू शकणार नाही.
वाटेल ते
आयुष्य मर्यादा संपली तरी तू मात्र त्याचे पराण हरण करू शकणारच नाही.
नारदा, नुसती फेरफुटा करायला ठाऊक आहे की स्वतःच्या कार्यात कधी अधर्म मानला आजपर्यंत या यमाला मानली नाही, या पुढारी ती येऊ देणार नाही.
काय? आणि जर का तसं घडलं असेल तर तू काय करशील?
मग सोडी जे कार्य स्वतःच्या हाती घेतलं तेच कार्य शिवा संवादासाठी
आणि
ते स्वकर्तव्याला मी भिडलोय. ते कसा यथास्थान परिपूर्ण करावं, कसा ते तडीचं यावं, मी चांगलाच जाणतोय.
मग त्याचे प्राण हरण करणार किंवा नाही हा प्रश्न आहे.
करणार आहे.
कधी, केव्हा, कुठं?
मग ऐक, तुला प्रथमतःच कथन केलंय, मी चित्रगुप्ताची वही न्यायाशिवाय वेळेच आधी कोणताच कार्य करत नाही. ती न्याहाळी जर का त्याचा मृत्यू आला असेल तर या क्षणी जातोय मी यमपुरीचा निवासी.
काय? हे यमधर्मा, गेलायस खरा.